पाच सप्टेंबर शिक्षक दिनानिमित्त सोपे भाषण लिहून घेऊ शकता.
गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज पाच सप्टेंबर शिक्षक दिनानिमित्त सर्व गुरुजनांना वंदन करतो. आजचा दिवस संपूर्ण भारतात थोर धर्म तत्वज्ञानाचे उपासक, एक आदर्श शिक्षक, माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. या महान तत्ववेत्याचे विचार एक व्यक्ती आणि एक शिक्षक म्हणून सर्वांशी चिंतनीय आहे. शिक्षकाचे महत्त्व सांगताना ते म्हणतात, कितीही सुसज्ज इमारती आणि साधने आली तरी आदर्श शिक्षकांची जागा ती कोणीही घेऊ शकणार नाहीत. प्राचीन काळापासून गुरु शिष्याचं नातं अतूट आहे. शिष्य नसेल तर गुरुला अस्तित्वच राहणार नाही, पण गुरुविना शिष्याचे जीवन हे अधुरे असेल. म्हणून म्हटले जाते की आचार्य देवो भव, गुरु म्हणजे साक्षात परब्रह्म. एवढी गुरुवर लोकांची श्रद्धा होती, तर ज्ञानदानाचे विद्यादानाचे कार्य ते निष्काम बुद्धीने करत. गुरु हा दिव्यासारखाच असतो, त्यांच्या प्रकाशात मुले शिकतात, त्यामुळे त्यांच्याकडून परतफेडाची अपेक्षा करू नका. शिक्षक हा यंत्रवत नसावा, तो तर ज्ञानवंत असावा. आई वडिलांनंतर गुरुचे स्थान महत्त्वाचे असल्याने गुरु शिष्य संबंध माता पित्याप्रमाणे होते. आज जगभरात शिक्षकांकडे पाहिले तर ते शिक्षक विद्यार्थ्यांच्यावरती चांगले संस्कार करत असतात. शिक्षकांना सर्वात जास्त आनंद केव्हा मिळत असतो, जेव्हा आपला एखादा विद्यार्थी सामान्य असेल, पण तो जेव्हा एखाद्याच्या हाताखाली घडतो, उत्तम व्यक्ती म्हणून ज्यावेळी समाजात वावरतो, त्यावेळी शिक्षकांना आनंद होत असतो. या थोर विचारवंत आदर्श शिक्षकाबद्दल शेवटी मी एवढंच जाता जाता म्हणेन, काळ ही थांबून मागे वळून पाहिल जरा, काळ ही थांबून मागे वळून पाहिल जरा, तोही लावून करेल तुमच्या कार्याला मुजरा, तुमच्या कार्याला मुजरा. धन्यवाद.